नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे गुरुवार, तुम्हा सगळ्यांना शुभ गुरुवार. तर सकाळी सकाळी मुलीसाठी टिफिन बनवला, भेंडीची भाजी आणि पोळी. त्याच्यानंतर सूर्याला अर्घ्य दिलं आणि सकाळी सकाळी आपल्या किचनवरच सूर्यांची प्रकाश किरणे पडतात, छान वाटतं ते. तर मुलांचा नाश्ता वगैरे करून ठेवला, कारण जेव्हा तुम्हाला एखादी सेवा करायची असते तेव्हा घरातल्यांचं आधी करणं खूप महत्त्वाचं असतं. मग त्यांचे नाश्ता जेवणं सगळं, तरी आज माझं जेवण बनवणं बाकी आहे. आणि स्वामी उठल्या उठल्या रोज माझ्या असे माझा ड्रेस धरून इकडे तिकडे चल म्हणतो. आणि मग सगळं आवरून आरोहीला शाळेत सोडवलं, व्हॅनमध्येच जाते ती. आणि नंतर हाच एक 10 मिनटं असतो फक्त स्वतःसाठी चहा घेण्याचा, बाकी दिवसभर स्वतःसाठी कुठलाही टाईम मिळत नाही, ना कुठला व्यायाम होतो ना काही होत. पण ठीक आहे, तो लहान आहे. एकदा मुलं शाळेत गेले की आपल्याला बराच टाईम मिळतो आपल्या स्वतःसाठी. तर आज ना नेमकी कच्चं दूध नव्हतं, कारण काल रात्री दूध आलं आणि कालच तापवलं. सो आज काही दूध आलं नाही, म्हणजे ते गावाला जाणार होते म्हणून काल रात्री दूध दिलं. तर मग फक्त तुळशीला जल अर्पण केलं, हळदी कुंकू अर्पण केल्या आणि अगरबत्ती लावली. आणि लहान मुलं असल्यामुळे दिवा लावायची सुद्धा भीती वाटते, तर मी सकाळी दिवा लावत नाही, संध्याकाळीच दिवा लावते. आता हा बघा, याला त्या धुराचासुद्धा वास घ्यायचा असतो, जे मी करते ते सगळं त्याला करायचं असतं. आणि नेमकं झालं असं, काल रात्री आमचं सगळं आवरलं आणि दिवा घरात चालूच असतो, तर तो अखंड दिवा चालू होता आणि हा रोज देव इकडे तिकडे करतो, तर त्याच्याकडनं तो दिवा खाली पडला, सगळं तेलकट झालं होतं. आणि नशीब कशाला काही झालं नाही, फक्त थोडंसं तेलकट झालं होतं. आणि पडल्या पडल्या तो ना ओरडला, तर आम्हाला वाटलं काय झालं, तर ते हे सगळं असं झालं होतं. पण ठीक आहे, आता तोही लहान आहे. मेन म्हणजे तिकडे सगळे वस्त्र वगैरे होते देवांचे, पण त्याला काही झालं नाही, तेवढं तरी बरं. सो म्हणून मग मी सगळं ते वस्त्र खाली केले आणि म्हटलं आता उद्या देवपूजा करायचीच आहे. तर मग आजच सकाळी सगळे वस्त्र वगैरे बदलले. तर गुरुवार होता, आधी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून घेतला, नंतर बाकींच्या देवांना संपूर्ण अभिषेक करून घेतला. आता मला बऱ्याच कमेंट्स आल्या, मला माहिती आहे की एवढ्या सगळ्या कमेंटचा रिप्लाय देणं मला खरंच शक्य होत नाही, कारण असंख्य कमेंट्स आहेत. तरी पण मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तरी आज सांगते बघा, ज्यांचा गुरुवार आहे त्यांना दोनदा स्वामीचरित्र सारामृत वाचावं लागेल, बरोबर? कारण गुरुवारचं आपलं त्या म्हणजे गुरुवारच्या सेवेचं वेगळं, आणि जर तुम्ही संकल्पयुक्त करत असाल तर ही वेगळं, तर तुम्हाला दोनदा वाचन करायचं. मग अशा वेळेस काय करायचं, तर तुम्ही सकाळी एक वाचा, संध्याकाळी एक वाचा, किंवा अवघी एका वेळेस दोन वाचा. नाहीतर मग तुम्ही गुरुवारी वाचूच नका, म्हणजे फक्त 11 गुरुवारची सेवा करा आणि मग दुसऱ्या दिवशी बुधवारी 2 अध्याय वाचा. आपल्याला कळतं ना की आज सुट्टी आहे किंवा आज घरात काही जास्त काम नाही आहे, त्या पद्धतीने करू शकता, किंवा 2 दिवस आधी तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. म्हणून मी लवकर सेवा सुरू केली, कारण बाळ आहे, कधी कधी असं होतं की एखादी सेवा किंवा अर्धच वाचून होतं. <clears throat> कधी कधी होणार नाही. बघा, तुम्ही संकल्पयुक्त जर सेवा करत असाल तर तुम्हाला अर्धं वाचून नाही चालणार, तुम्हाला सगळंच वाचावं लागतं. पण आता अगदी माझा मुलगा लहान आहे असं तर होणारच नाही. पण जर कधी झालं की आज मला कुठलीच सेवा करता आली नाही किंवा स्वामीचरित्र सारामृताचं पठण करणं होणार नाही आहे, तर मग अशा वेळेस म्हणून मी लवकर सेवा करते. आणि मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये नंतर सांगतेच आहे की दुसरं पण एक कारण आहे की मी का इतक्या लवकर सेवेला सुरुवात केली, कारण 11 दिवसाची सेवा आहे. ठीक आहे, आता मासिक धर्म वगैरे आहे, पण बऱ्याच काही अजून काही गोष्टी आहेत. जे टार्गेट आहे ते महाराजांनी पूर्ण करून घ्यावं हीच प्रार्थना. तर याची कुठली मांडणी का नाही, कुठलीच मांडणी नाही. तुमचं वाचून झालं की ग्रंथ जागेवर ठेवून द्यायचा, किंवा जर तुमची इच्छा असेल त्याच ठिकाणी ग्रंथ ठेवायचा, जर तुम्हाला जागा असेल तर तुम्ही ठेवू शकता. बघा, एक सांगायचं आहे, आपण संसारिक माणूस आहोत, मला माहिती आहे इतका वेळ मिळतो का किंवा ह्या सगळ्या गोष्टी करता का, तर माझ्याही मागे बरेच कामं असतात, व्याप आहे, 2 लहान मुलं आहे, पण माझ्या मनात जिज्ञासा आहे की नाही मला सेवा करायची आहे. महाराजांनी खूप काही दिलं आहे आणि आपल्या घराच्या संरक्षणासाठी, आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आपण ही सेवा करत असतो. आणि सेवा करून मला तरी वाटतं की दिवसभर याचं त्याचं बोलण्यापेक्षा, हे ते बघण्यापेक्षा जर आपण अध्यात्मात आलो आणि आपल्या गुरूंची सेवा केली तर याचा असंख्य पटीने आपल्याला खूप जास्त फायदा होतो. शारीरिक, मानसिक, आर्थिक कष्ट आपले नक्कीच कमी होतात. आणि ही सेवा खूप जास्त प्रभावी आहे. म्हणजे वर्षभरात तर आता बऱ्याच बायकांचे बरेच पारायण होतात, तर त्या संदर्भात पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशा पद्धतीने माझी देवपूजा करून झाली. फुलं होते, चाफा भेटला नाही. सकाळी दादाला सांगितलं होतं, फुलवाल्या दादाला, की फुलं आणून दे, पण चाफा काही भेटला नाही. म्हटलं ठीक आहे, तेवढं तर तेवढं. आता वाजले आहे 9 आणि माझी सगळी देवपूजा करून झाली, फक्त आरती बाकी आहे. मग आता मी तुपाचा दिवा लावते, पण असं डोक्यात असा विचार आहे की आधी आपण स्वामीचरित्र सारामृताचं पठण करू, मग 10:30ची आरती घेऊ, असं आहे डोक्यात. आणि अजून नैवेद्य पण दाखवायचा आहे, तर खडी साखरेचाच नैवेद्य दाखवेल, कारण अजून स्वयंपाक बाकी आहे. फक्त डब्यासाठी जेवण बनवलं होतं, तर मग तो नैवेद्य मी दाखवेल. आणि इकडे काहीतरी वेगळाच पराक्रम चालला आहे, तुम्हाला दाखवते मी. तर आता 9 वाजले आहे आणि मला माहिती आहे 10:30ला आहे, म्हणजे 1 तासाच्या आत माझं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण होऊन जाईल. पण कदाचित इकडे जो पराक्रम चालला आहे तर हा तर काही 10:30 शिवाय झोपणार नाही. तर मग हा खेळता खेळता जेवढं पारायण होईल तेवढं, बाकीचं मग बघू आता काय होतं. ठीक आहे, हां, ओके. इकडे बघ, जय जय बाप्पा केला का? नाही केला. चला, आता नेमकी ना माझ्या फुलवाती पण संपल्या आहेत, तर आता मी ना जी घरातली वात आहे तीच लावते आणि तुपाचा दिवा लावून घेते. स्वामी, वात कुठे गेली? हां, हो बेटा, मला ना गावातून जाऊन बऱ्याच वस्तू आणायच्या आहे, पण बघू आता. तर आता सध्यापुरती मी हीच वात बनवते आणि तुपाचा दिवा लावून घेते.
आणि हां, स्वामा पडशील. आणि आता गुरुचरित्राचा 34वा अध्याय वाचायचा आहे. मला ते लक्षातच नाही राहिलं मला साखळी पारायणाचा, तर वाचून घेते आणि मग आपण स्वामी चरित्र वाचायला सुरुवात करूया. आणि 11 माळी जप आणि तारक मंत्र, तर हे मी दुपारी सेवा करते, आत्ता नाही करत, कारण एवढं तर करणं मला म्हणजे शक्यच नाही होणार. तर आता सुरुवातीला गुरुचरित्राचा 34वा अध्याय वाचणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. 34वा वाचायचा आहे, 14वा वाचायचा आहे. आणि जे श्री स्वामी, नाही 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 स्वामी, तिकडे बघ, तिकडे बघ, पप्पा आले बघ, पप्पा आले. स्वामा का त्रास देतो तू, जा तिकडे, जय जय. तर श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र ग्रंथ माझं ह्या रविवारीच पूर्ण झालं वाचून. मी रोज एक एक अध्याय वाचायची ह्या पद्धतीने, तर ते पण झालं. आता ते मी ठरवलं आहे याच्यानंतर, स्वामी नाही ना, तुला ते पाहिजे का? तर मी ते ठरवलं आहे की याच्यानंतर दर गुरुवारी नाही पण प्रगट दिनाच्या नंतर रोज परत एक एक अध्याय वाचणार. रोज एक एक अध्यायच वाचायचे मी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्राचे. तर ते माझं पूर्ण वाचून झालं. आता जो आपला साखळी पारायण आहे, साखळी पारायणाबद्दल बऱ्याच थांब ना बाळा, नाही चटका बसेल. तर साखळी पारायणाबद्दल बऱ्याच कमेंट्स येतात मला की ताई कुठली लिंक असेल तर दे. तर मलाच माझ्या एका मैत्रिणीने ॲड केलं आहे, मी तुम्हाला सांगितलं, धनश्रीने. तर तो गिरनारचा ग्रुप होता, तर त्याच्यात त्यांनी मला केलं होतं ॲड. तर माझ्याकडे खरंच कुठली लिंक नाही आहे आणि जर आली, जर भेटली तर मी नक्कीच तुम्हाला सांगेल त्याबद्दल. तर चला आता मी 34वा अध्याय वाचून घेते. स्वामा खाली बस. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दिगंबरा.
अध्याय 34वा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती दंपतीशी, एका तो पराशर ऋषी, तया काश्मीर काश्मीर रायासी रुद्राक्ष महिमा निरोपी. राजा म्हणे ऋषीश्वराशी, राजा म्हणे ऋषीश्वराशी, स्वामी निरोपी आम्हासी, पुण्य घडले आत्म जासी, रुद्राक्ष धारण करुया ज्ञानवंत तो आता जाण, रुद्राक्ष परिधाती धारण, पुढे त्यांचे लक्षण कवणे परी वर्ताती. ऋषी म्हणे रायासी, पुत्राचे होणार पुससी, एकदा दुःख पावसी, कवणे परी सांगावे. राजा विनवी तयवेळी, स्वामी निरोपावे सकळी, उपाव करुणी तत्काळी, दुःख वेगळा तुझी करीसी. ऐसे म्हणता ऋषीश्वर, सांगता झाला विस्तार, एक राया तुझ्या कुमार, वर्षा 12 12 आयुष्य असे, तया तया 12 वर्षात.
निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति तत्त्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलवचनं सर्वधी साक्षिभूतं. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलवचनं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ओम रक्तं रक्तवर्णं पद्मनेत्र सुहासवदनं दंताटोपचमाला
दंड्य कमंडल धरू कटारक रक्षक त्रैगुणरहित त्रैलोकपालक विश्वनायक भक्तवत्सले कलियुगे श्री स्वामी समर्थवतार पाहि मां पाहि मां. जय जय क्षीरसागर विलासा माया चक्रचालका विनाशा शेषशयनानंत वेशा अनामिताता अनंता जो सकळ विश्वाचा जनता समुद्र कन्या ज्यांची कांता जो सर्व कारण करता ग्रंथा रवी नमत्या त्या महाविष्णूचा अवतार गजवदन.
तर माझं स्वामीचरित्र सारामृत एका बैठकीत वाचून झालं, याचा आनंद आहे. एका बैठकीत म्हणजे तो खेळत होता, त्याचे पप्पा पण होते, पण त्याचं एकच होतं की तू डोक्यावर पदर नको घेऊ. आता त्याला काय माहिती, पण आपण सेवा करताना पदर घ्यायचा असतो. तर तो मला ओरडून ओरडून सांगत होता की तू पदर घेऊ नको, घेऊ नको. तर मी त्याला सांगत होते, अरे नाही बाबा, नाही बाबा. मग शेवटी मी नंतर काढला तो पदर. म्हटलं हा जर ओरडला आणि जर हा रडला तर मला कुठलीच सेवा करू देणार नाही. त्याच्यापेक्षा मग मी फक्त थोडासा डोक्यावर आला, बाकीचा काही आला नाही. म्हटलं ठीक आहे. बघा, बोलता बोलता आज माझं एक पारायण झालं. याच पद्धतीने 21 पारायण होतील, 21पेक्षा जास्तच होईल. महाराज करता करविता आहे, पण आपणही संकल्प करायचा की महाराज मला एवढे करायचे आहे, तुम्ही करून घ्या, आणि ते करून घेता. बघा कोणाकडनं किती काय करून घ्यायचं हे सगळं महाराजांचं विधिलिखित असतं. असो. आणि कंप्लीट 10:30 वाजले होते, म्हणजे स्वामीला झोपी लावलं मी. 10:30 वाजले होते.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे.
मग महाराजांची मी आरती करून घेतली आपली. आधी गणपती बाप्पांची केली, स्वामींची केली, त्याच्यानंतर दत्त महाराजांची केली. आणि म्हटलं आता बाकीच्याही कामाला लागूया आणि व्हिडिओची सांगता करूया.
कथा महिमा तव चरणांचा वर्णवता मजसे याचिते, अक्कलकोटी वास करुनिया दाविली अटल छडिया रे.
तुम्ही ही सेवा केली नसेल किंवा जर तुम्हाला करायची असेल तर लवकरात लवकर आपण सगळेजण सेवेला लागूया आणि महाराजांना हीच प्रार्थना करूया की सगळ्यांकडनं भरपूर अशी सेवा तुम्ही करून घ्या.
लीलापाशी बद्ध करुनिया तोडिले भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे.
तर माझी सगळी सेवा करून झाली आणि आता बाकीचीही कामं करायची आहे. बाकीची कामं म्हणजे सगळेच कामं पडलेली आहे, पण आता 10:45 वाजले, बराच दिवस आपलाच आहे आणि अर्धी स्वामीचरित्र सारामृत त्याला टाईम लागतो, म्हणून ती सेवा झाली आहे. आणि नामस्मरण आणि तारक मंत्र हे मी दुपारी करेल. तर मी तुम्हाला बऱ्याच प्रश्नांची उत्तरं दिली, ज्या काही तुमच्या समस्या होत्या त्याच्या संदर्भात. आता तुम्हाला एक सांगू का, जेव्हा म्हणजे बघा गुरुमाऊली नेहमी म्हणतात की पूर्ण वर्षभरात 365 दिवसांमध्ये तुमच्या घरात 108 स्वामीचरित्र सारामृताचं पारायण झालंच पाहिजे. आणि लग्नाच्या आधी आयुष्य खूप आपलं चांगलं असतं, काय टेन्शन नसतं. तर लग्नाच्या आधी मी कधी 108 पारायण वगैरे केले नाही, नित्यसेवा वगैरे चालायची, गुरुचरित्र पारायण वगैरे चालायचे, पण 108 आरत्या वगैरे भरपूर झाल्या, पण पारायण नाही केलं. तर मग जेव्हा कोरोनाचा काळ आला आणि कोरोनाची पहिली लाट आली, मग सगळेजण आपण घरात होतो आणि तेव्हा काय करणार, किती झोपा काढणार, किती चांगल्या चांगल्या रेसिपी बनवून खाणार. आणि तेव्हा पण दिंडोरी प्रणित श्री गुरुपीठ यूट्यूब चॅनल, दिंडोरी प्रणित यूट्यूब चॅनलवर रोज लाईव्ह असायचं, म्हणजे लाईव्ह असायचं म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत लाईव्ह लागायचं, तर मी ते रोज ऐकायची. तर मग मनात एक म्हणतो ना जिज्ञासा निर्माण झाली की आपणही 108 पारायणं करूया. आता तुमच्यासारखंच माझं होतं की अर्थात म्हणजे तेव्हा रिस्ट्रिक्शन्स होते सेवेला किंवा एवढी सेवा करायची, तेवढी सेवा करायची, अशा काही गोष्टी होत्या. मग मी काय करायची, मग मी पहाटे उठून ना सेवा करायची, कारण दिवसभर झोपायला मिळायचं आणि दिवसा झोपली की रात्री झोप नव्हती येत. पण तरी पण मग थोडंफार ॲडजस्ट करून मी पहाटे सेवा करायची. आणि मला आठवतं की 6, 6:30ला माझं वाचून व्हायचं आणि होऊन जायचं, मला काही वाटत नव्हतं. मग तेव्हा ना असं कळत न कळत ती सेवा घडली. 108 पारायणं मी केली आणि त्याच्यानंतर खूप चांगल्या गोष्टी घडल्या. आता 108 पारायणं करून मी करोडपती झाली किंवा खूप काही मला गडगंज पैसा सोनं भेटलं असं नाही, पण आयुष्यात त्याच्यापेक्षाही खूप चांगल्या गोष्टी घडल्या. तर म्हणून मग मी तेव्हापासून मी ठरवलं होतं की भले आपण लगातार 108 पारायणं करू शकत नाही, पण आपण बघा आता जेव्हा गुरुपौर्णिमा असते आपण आपले 21 पारायण होतात. स्वामींचं प्रगट दिन आहे, 21 पारायण होणार आहे, म्हणजे तेच 41-42 पारायणं झाली आपली. नित्यसेवेमधले पण बरेच पारायण आपल्याकडनं घडतात. आणि त्याच्याबरोबर पण अजून आता बघा स्वामी पुण्यतिथी येणार आहे, तर तेव्हा आपण 11 किंवा 7 पारायणं घडतील. आणि असं पण रोज 7-7 अध्याय वाचते. माझं एक टार्गेट असतं की बुवा येत्या 4-5 महिन्यात मॅक्झिमम माझे 108 पारायणं झाले पाहिजे. आणि बऱ्याच वेळा असं होतं की अर्थात आपला मासिक धर्म आहे, विटाळ असतो, सुतक असतो, तर विटाळ तर कसं काही लागत नाही, कारण फॅमिली छोटी आहे म्हणून विटाळ लागत नाही. पण सुतक वगैरे असतं किंवा ते बाहेरचं असतं, सासरचं असतं, मग त्या सुतकामध्ये पण आपले दिवस जातात. मासिक धर्म 365 दिवसांपैकी तर 40-45 दिवस तर मासिक धर्मातच जातो आपलं. मग सुतक असतं, गावाला जाणं, या सगळ्या गोष्टी असतात. आणि संकल्प करून आता लहान बाळ असल्यामुळे संकल्पयुक्त नाही, पण माझं एक टार्गेट असतं की माझे ह्या 365 दिवसांपैकी 2025च्या शेवटपर्यंत 108 पारायणं व्हायलाच पाहिजे. आणि ते होतातच. म्हणजे जेव्हा 108 पारायण घडताना होतात ना, की मला माहिती आहे आता बरं का 90 पारायणं झाली आहे आणि बाकीचे बाकी आहे, किंवा एवढे पारायणं झाली आहे की 108 पारायणाच्या जवळपास आली, मग नंतर मी रिलॅक्स राहते की नाही आता काही टेन्शन नाही आहे, आता अजून 7-8 महिने बाकी आहे, आपण थोडं थोडं जरी केलं तरी हरकत नाही. पण सुरुवातीचं जे असतं ना ते खूप असं असतं नाही की झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. आणि जेव्हा असं मनाला धाक लावतो ना आपण की नाही झालंच पाहिजे, केलंच पाहिजे, तर त्या गोष्टी घडतात. आता माझं स्वामीचरित्र वाचून झालं, स्वामी झोपला आहे, आता भरपूर अशी कामं पडलेली आहे, ते पण मी करेल. पण एक असतं की नाही, मी ह्या वर्षी ठरवलंच होतं की काहीही झालं तरी महाराजांच्या कृपेने गुरुचरित्र आणि स्वामीचरित्र मला स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत मला 40 पारायणं करायचीच आहे आणि मी करणारच. आणि असा माझा संकल्प आहे आणि मी तो करणार आहे. म्हणजे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगते आहे की संकल्प म्हणजे माझ्या मनालाच मी असं ठरवलं आहे की नाही मला इतकी इतकी पारायण करायचे आहे, तर स्वामी पुण्यतिथीपर्यंत 40 पारायण होणार, होणार, होणार. ते कसे होणार म्हणून मी लवकर पारायणाला सुरुवात केली की बा 21-25 पारायणं जरी झाले या कालावधीमध्ये, नंतर मग लगातार लगातार करेल, जेव्हा टाईम असेल तेव्हा 2 करेल. पण हो, स्वामी पुण्यतिथीपर्यंत माझे 40 पारायण व्हायलाच पाहिजे आणि होतील ते. भरपूर दिवस बाकी आहे, म्हणजे भरपूर दिवस बाकी आहे म्हणजे पुण्यतिथीमध्ये पण जवळजवळ आहे बा 15 एक दिवसाचा अंतर आहे. मग आत्ता जरी माझे 25 वगैरे पारायणं झाले तर नंतरचे मी 15 करून टाकेल आणि मी ते करेल, असा माझा आहे.
आणि मी ते करणार. म्हणजे मी तुम्हाला का सांगते आहे, जर तुमची इच्छा असेल असं काही करायची तर तुम्ही करू शकता. आणि खरं तर प्रत्येक स्वामी भक्ताने संपूर्ण वर्षाखेरीज आपल्याला जास्तीत जास्त पारायणं करायचे असतात. आता आधी जे माझे झाले आहे ते काय मी तुम्हाला सांगत नाही, कधी वेळ आली तर नक्कीच ते पण तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेल. पण आता ह्या स्वामी पुण्यतिथीपर्यंत 40 पारायण करायचे अशी ठरवली आहे आणि ते घडतील माझे, मला माहिती आहे. आता बघा 21 पारायणाचं झालं आहे. याच्या व्यतिरिक्त जर कधी वेळ मिळतोच मला, स्वामीला झोका देता देता मध्ये 7-7 अध्याय मी वाचते आणि त्या श्री गुरुपीठ ॲपवर त्याची नोंद पण होते की जरी हे लक्षात असतं पण ते लक्षात नाही राहत, पण त्या ॲपमध्ये नोंद होते. तर अशा पद्धतीने पारायण करणार आहे. माझं काही खूप सागर संगीत नाही आहे, माझं खूप साधी भोळी सोपी सेवा आहे जी मी गॅप गॅपने करते आणि ती महाराज माझ्याकडनं करून घेतात. आपण कोणी नाही करणार आहे, महाराज सगळं करून घेतात. आणि हो, त्यांना माहिती आहे की माझ्याकडनं काय करून घ्यायचं, किती करून घ्यायचं, किती परीक्षा घ्यायची, किती काय करायचं, तर त्यांनी ते सगळं करून ठेवलं आहे. असो, चला आता मला माहिती आहे आज बऱ्याच महिलांची सेवेला सुरुवात झाली असेल. आणि खरं सांगते तुम्हाला, 108 पारायणं जर वर्षभरात, स्वतःचं घर असो, भाड्याचं घर असो, काही पण असो, वर्षाखेरीज तुमची इच्छा, आता अर्थात तुमची काही जे असतील स्वप्न किंवा काय मागायचं असेल त्याच्यासाठी पण, किंवा फक्त करायचं म्हणून करा आणि बघा किती फरक पडतो. म्हणजे मग घरच्यांच्या वागण्यावर असो, तुमच्या वागण्यावर असो, कारण आपण पण आपल्यात पण भरपूर अवगुण आहे तुमच्यापासून माझ्यापर्यंत, चिडचिड, तापट, हट्टीपणा या सगळ्या गोष्टी भरलेल्या आहे आपल्यामध्ये. तर त्याचा पण त्याग होतो, नाश होतो. वाईट वृत्तीकडे वाईट विचार कधीच येत नाही. बऱ्याच वेळा येतं की ताई मला असंच मनात येतं की मीच माझंच काहीतरी वाईट झालं आहे किंवा असे विचारच नाही येत आहो. त्या विचारांना, त्या कुठल्याच याला आपल्या शरीरामध्ये, आपल्या आत्म्यामध्ये थारा नसतो जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी करता. आणि खरंच म्हणजे जर फायनान्शियल म्हणाल किंवा आर्थिक, मानसिक, शारीरिक सगळं सगळं हळूहळू चांगलं घडतं. तुम्ही करून बघा. आता मला माहिती आहे असंख्य बायकांचे 108 पारायणं चालू आहे आणि अर्थात कोणी 3 महिन्यात करतं, कोणी आता मी वर्षभरात करते. मी तुम्हाला म्हणजे वर्षभरात माझ्या ते 108च्या वरती कधी 200 वगैरे पण होता, पण सांगते की माझं टार्गेट असं की एवढं मला करायचं आहे. आणि नित्यसेवा आपण तर चालूच असते, मग त्याच्यामुळे ते होतं. पण तुम्ही पण एक टार्गेट ठेवा बरं का, की नाही मला आता करायचं आहे, भले 2025 किंवा येत्या प्रगट दिनापर्यंत, 2026च्या प्रगट दिनापर्यंत माझ्याकडनं 108 पारायण झाले पाहिजे, पाहिजे, झालेच पाहिजे, असं जेव्हा तुम्ही म्हणता ना त्या गोष्टी घडतात. चला आता तुम्ही पण सेवा करा, मी माझे कामं करते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.